करवीर तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश कांजर यांना निवेदन देण्यात आले आहे. गांधीनगर मेन रोडवर वाहतूक अत्यंत घाईगडबडीत चालत असल्यामुळे वाहनांची गती नियंत्रित करण्यासाठी तातडीने गतिरोधक आणि रंबलर बसवणे आवश्यक आहे. तसेच हुपरी कोल्हापूर मेन रोडवरील उजगाव आणि तावडे हॉटेल उड्डाणपुलाखालील खड्डे त्वरित बुजवावे, कारण दुचाकी स्वारांना या ठिकाणी अपघाताचा धोका निर्माण होत आहे, असे निवेदनात नमूद केले आहे. दरम्यान यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की पडलेले खड्डे 2 दिवसात बुजवले जातील. तसेच पोलीस प्रशासनाकडून स्पीड ब्रेकर आणि रंबलर बसवण्यासाठी अहवाल आल्यानंतर त्वरित कार्यवाही केली जाईल. निवेदन देताना करवीर तालुका प्रमुख raju yadav, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, शरद माळी, दीपक पोपटानी, दिलीप सावंत, दीपक अंकल, योगेश लोहार, बाळासाहेब नलावडे, सचिन नागटिळक, धर्मेंद्र मेघवानी, सुनील पारपाणी, रामराव पाटील, बाबूराव पाटील, वसंत पोवार, नमेश चव्हाण, दत्ता फराकटे, सतीश फराकटे आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही एक सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांना एक निवेदन दिलं. तावडे हॉटेलपासून चिंचवाडला जो रस्ता गेला, मेन रस्ता, त्या रस्त्याला इतकी ट्रॅफिक आहे आणि इतके भरधाव वेगानं वाहनं चालवतात. परवाच एका मोटरसायकलस्वाराने एका बाईला धडक दिल्यानंतर त्या बाईचा त्यात अंत झाला, दुर्दैवी अंत झाला, म्हणजे हे वाईट आहे. मग त्यांना आम्ही सांगितलं की स्पीड ब्रेकर बसवा, तर त्यांनी सांगितलं स्पीड ब्रेकर बसवता येत नाहीत, 100% रमलर म्हणजे पोलीस खात्याला तुम्ही कळवा आणि पोलीस खात्याकडनं रिपोर्ट घेऊन आम्ही ज्या ज्या ठिकाणी वाहन स्पीडनं जाते तिथं आम्ही रमलर बसवतो आणि थोडं स्पीडला मर्यादा येतील अशा पद्धतीने सांगितलं. आणि हुपरी कोल्हापूर रस्ता आणि ह्याही रस्त्याचे म्हणजे गांधीनगर रस्त्याचे जे जे खड्डे आहेत, म्हणजे आता गणपती येणार आणि गणपती विसर्जन ह्याच्यासाठी ज्या मिरवणुका मेन रोडला येतात, जे ट्रॅक्टर ट्रॉलीमधून गणेश मूर्ती ने आण करतात, त्यासाठी जे काही खड्डे आहेत हुपरी कोल्हापूर रस्त्याचे, मग उंचगावजवळ असतील, गडमुडशिंगीजवळ असतील, हे तातडीनं मुजवा अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलेलं. त्यांनी सांगितलं की खड्डे आम्ही आज उद्या मुजवून घेतो आणि रमलरसुद्धा आम्ही 100% पोलीस खात्याचा रिपोर्ट आला की आम्ही रमलर करून जे 100% तिथं स्पीडला मर्यादा लागेल 100 ह्या पद्धतीने नियोजन करतो.